Audio Jungle.
माजी पालकमंत्री हे गद्दारांनाच गाडीत घेऊन फिरतात, लवकरच फ्रंट पेजची बातमी देणार मोहन वनखंडे सर. माजी पालकमंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे हे गद्दारांनाच गाडीतून घेऊन फिरतात. त्यांनी मला गद्दार म्हटलंच नाही, शिवाय माझ्या राजकीय भूमिकेविषयी लवकरच स्पष्टीकरण देईन. लवकरच फ्रंट पेजची हेडलाईनची बातमी मी देणार आहे, अशी माहिती मोहन वनखंडे सर यांनी दिली आहे. मिरजमध्ये आज वनखंडे सर हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
मी तुम्हाला नक्की सांगतो, वाढदिवस झाल्यानंतर तुमच्या मनातल्या सगळ्या प्रश्नाला आणि तुम्हाला अगदी फ्रंट लाईन घेता येईल, फ्रंट पेजला फ्रंट लाईन घेता येईल अशा बातम्या देईल.
पालकमंत्र्यांनी गद्दार म्हटलं तरी त्याला उत्तर देत नाही तुम्ही.
नाही, काय ते ऐका ना, ते गद्दार मला कुठं म्हणले? त्या गद्दाराला गाडी घेऊन फिरतायत, त्यांनाच गद्दार म्हणत असतील ना. राजकीय कार्यक्रमाची प्रेस वेगळी घेतो ना.
घर वापसी आहे, कधी आहे?
ऐका ना, हे सगळं मी नक्की प्रेस घेऊन तुम्हाला ती तयारी चालली आहे. एकदा पक्कं झालं गणेश की नक्की सांगतो.
नाही, भाजप का शिंदे गट?
काय करायचं ते सांगतो मी. कसं आहे, जो ट्रॅक ठरल्याशिवाय इकडे इकडे नको, नाहीतर वाट बघतात सर काय करायला तुम्ही कसं आडवं घालतायत पाय, हे बघणारे लोक भरपूर आहेत.